बब्बू, तुला माहिती आहे आज काय काय हो तू केला पप्पा हॅपी बर्थडे पप्पाचा बर्थडे साजरा करायला लेक किती खुश आहे पाहिलं का लेक अशी केकची वाटच पाहत होती आला केक आला केक आला केक केकचा फोटो काढेपर्यंत पण खोडीच्या हा असा दम निघत नव्हता याच्यावर काही काबुली चरे टाकलेत हो तुम्हाला काबुली चरे खूप आवडतात ना म्हणून चार पाच त्याच्यावर शिंपडावा वाढदिवस कोणाचाही असो केक लेकीनेच कापायचा असा नियमच केलाय तिने बर्थडे साजरा करायची आपल्याला हौस नाही पण लेकीसाठी करावा लागतोय काय करणार